दिवाळीत गडहिंग्लजमध्ये राष्ट्रीय फुटबॉल स्पर्धा. युनायटेड करंडक स्पर्धेत तीन लाखांची पारितोषिकं, सोळा संघांचा सहभाग. स्पर्धेचं एकोणीसावं वर्ष. एम आर हायस्कूल मैदानावर सहा ते बारा नोव्हेंबर दरम्यान स्पर्धा. गडहिंग्लज येथील गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनच्या वतीनं दिवाळी दरम्यान सहा ते बारा नोव्हेंबर या कालावधीत राष्ट्रीय फुटबॉल स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. यंदाच्या युनायटेड करंडक स्पर्धेचं हे एकोणीसावं वर्ष असून या स्पर्धेसाठी तीन लाख रुपयांची रोख पारितोषिकं दिली जाणार आहेत. स्पर्धेत पंजाब, गोवा, केरळ, कर्नाटक, तामिळनाडू आणि महाराष्ट्रातील सोळा मातब्बर संघांचा समावेश आहे. एम आर हायस्कूलच्या मैदानावर लोकवर्गणीतून होणाऱ्या या स्पर्धेचं आयोजन अजित क्रीडा मंडळाने सत्तरच्या दशकात सुरू केलं होतं आणि गेली अठरा वर्ष गडहिंग्लज युनायटेडनं ही परंपरा कायम ठेवली आहे. प्रारंभी केवळ गोवा, महाराष्ट्र आणि कर्नाटकपुरती असणारी ही स्पर्धा आता केरळ आणि पंजाबसारख्या राज्यांपर्यंत विस्तारली आहे. युनायटेडचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र हत्तरकी आणि उपाध्यक्ष सुरेश कोळकी यांनी सांगितलं की विविध संघ आणि देणगीदारांच्या सहकार्यानं स्पर्धेची तयारी जोरात सुरू आहे. अखिल भारतीय फुटबॉल महासंघ, वेस्टर्न इंडिया फुटबॉल असोसिएशन आणि कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशनच्या मान्यतेनं या स्पर्धा होणार आहेत. सहभागी संघांसाठी प्रवास, भोजन आणि निवासाची सोय आयोजकांद्वारे केली जाईल. विजेता, उपविजेता, तृतीय आणि चतुर्थ क्रमांकासाठी एकूण तीन लाख रुपयांची पारितोषिकं देण्यात येणार आहेत. विशेष म्हणजे गडहिंग्लज हे एक छोटं शहर असूनही इथं कोणताही कॉर्पोरेट पुरस्कर्ता नसतानाही लोकवर्गणी आणि स्थानिकांच्या मदतीनं या स्पर्धेचा स्तर उंचावलाय. स्थानिकांनी फुटबॉलला दिलेल्या लोकाश्रयामुळे गडहिंग्लजचं नाव राज्यातच नव्हे तर देशभरात फुटबॉलसाठी ओळखलं जातं. स्थानिक लोकवर्गणी आणि भोजनासाठी धान्य जमा करून ही दिवाळीतील स्पर्धा दरवर्षी मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. या परंपरेमुळे देशातील विविध राज्यातील अव्वल संघ गडहिंग्लजच्या फुटबॉल प्रेमाला दाद देण्यासाठी या स्पर्धेत सहभागी होतात. संचालक प्राध्यापक सुनील शिंत्रे, सतीश पाटील, जगदीश पट्टणशेट्टी, संभाजी शिवारे, अरविंद बारदेसकर, मल्लिकार्जुन बेल्लद आणि इतर सदस्यांनी या स्पर्धेच्या तयारीला सुरुवात केली आहे.